मोटरसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले यास एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात येऊन येरवडा कारागृहात त्याची रवानगी करण्यात आली आहे.
सोलापूर शहरातील जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले, वयवर्ष पंचवीस, राहणार मराठा वस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्रांचा वापर करून मोटरसायकल चोरी, घरफोडी, जबरी चोरी करताना इच्छापूर्वक दुखापत करणं, गैरकायद्याची मंडळी जमवणं, तडीपार आदेशाचा भंग करणं, घराविषयी आगळीक दगडफेक करणं आणि घातक शस्त्रांनी धमकी देणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण अठरा गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा निर्माण झाली आहे. आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. दरम्यान त्याला गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार सन दोन हजार तेरा पंधरा, सन दोन हजार वीस याशिवाय सन दोन हजार एकवीस मध्ये एमपीडीए कायद्यान्वये प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतर देखील त्याच्या वर्तनात कोणताही बदल झाला नाही. दरम्यान त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी चोवीस मे रोजी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून दिनांक पंचवीस मे रोजी स्थानबद्ध आदेशाची अंमलबजावणी करून येरवडा कारागृह पुणे इथं त्यास दाखल करण्यात आलं. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जेलरोड पोलीस ठाणे अरविंद माने, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्रसिंग बायस गुन्हे शाखा, एमपीडीए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी अंमलबजावणी केली.